CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीजी ब्लॉक कंपनीत स्फोट, पाच हजार किलोचा एक ऑटो क्लेव. मौदा तालुक्यातील झुल्लर येथील प्रकार. मौदा तालुक्यातील झुल्लर शिवारात सिमेंट ब्लॉक तयार करणाऱ्या सिमेंट ब्लॉक कंपनीतील ऑटोक्लेवचा मंगळवारी सहा ऑगस्ट रोजी पहाटे स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर दोन कामगारांचा मृत्यू झाला, आठ कामगार गंभीर जखमी झाले. घटनेच्या वेळी उपस्थित कामगारांची संख्या बावीस होती. नंदकिशोर करंडे मुक्काम झुल्लर, ब्रह्मानंद मानगुळधे मुक्काम रान मांडवी या दोन मृत्यूचे वय चाळीस ते पन्नास वर्ष होते. सुरेंद्र उमक, वंश वानखडे मुक्काम झुल्लर, हुसेन सय्यद, स्वप्नील सोनकर, गुणवंत गजभिये, रामकृष्ण विभूते, कुंवरलाल भगत मुक्काम बडोदा, तहसील कामठी, सेवक कल्लू सेन मुक्काम बालाघाट अशी जखमी कामगारांची नावे आहेत. मौदा तालुक्यातील झुल्लर शिवारातील श्रीजी सिमेंट ब्लॉक कंपनी येथे सिमेंट ब्लॉक कॉन्क्रीट बनवले जातात. त्या श्रीजी नावाच्या कंपनीत शिफ्टनुसार काम सुरू असते. त्या कंपनीत नंदकिशोर हा ऑपरेटर म्हणून आठ वर्षांपासून काम करत होता. मंगळवारी रात्री कामगारांची एकूण संख्या बावीस होती. तेव्हा ते काम करीत असताना मंगळवारी पहाटे ऑटोक्लेवचा अचानक स्फोट झाला. एकाचा मृत्यू झाला, नव गंभीर नऊ जण गंभीर झाले. स्फोटामुळे कामगार व झुल्लर परिसरामधील नागरिक घाबरले. मौदा पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मौदा येथे दाखल करण्यात आले. त्यांचा उपचार केल्यानंतर त्यांना नागपूर हॉस्पिटल येथे भरती करण्यात आलं आणि सायंकाळी एकाचा मृत्यू झाला. मृतकांच्या कुटुंबियांना तीस लाख रुपये देण्याचे कंपनी व्यवस्थापकाने कबूल केले. सदर घटनेचा पुढील तपास पी I Satish Singh Rajput हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.